नमस्कार, स्वागत आहे तुमचं Annapurna kitchenमध्ये. मिठाई म्हटली की ती साखरेची असो की गुळाची, लहान मोठ्यांना खूपच आवडणारी आणि खूपच प्रिय अशी ही मिठाई असते. तर मी आज तुमच्यासाठी खूपच ज्युसी आणि चवीला अप्रतिम अशी बालुशाहीची रेसिपी घेऊन आलेली आहे. आणि ज्यांनाही बालुशाही आवडते पण बनवता येत नाही, त्यांना किचकच वाटते, तर त्यांच्यासाठीही खूप सोप्या पद्धतीने मी ही रेसिपी दाखवलेली आहे. आणि मी तुम्हाला एक बालुशाही ही तोडूनही दाखवत आहे. तर तुम्ही पाहू शकता बालुशाहीला आतपर्यंत खूप छान आणि मस्त असा पाक आपला गेलेला आहे आणि खूप छान आणि यम्मी ही रेसिपी तयार होते. भरपूर टिप्स मी यामध्ये सांगितलेले आहेत. तर चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर रेसिपीसाठी लागणारे साहित्य आपण सर्वात अगोदर पाहणार आहोत. तर त्यासाठी मी इथे दोन वाटी साखर घेतलेली आहे आणि त्याच वाटीने दोन वाटी मैदा घेतलेला आहे आणि एक छोटी अर्धी वाटी मी इथे साजूक तुपाचा उपयोग केलेला आहे. आपली बालुशाही ही खूप छान आणि मस्त कलरफुल होण्यासाठी मी इथे ऑरेंज फूड कलरचा उपयोग केलेला आहे. हा पूर्णतः ऑप्शनल आहे आणि जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही यामध्ये कलरच्या ऐवजी केसरही घालू शकता. साखरेचे प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी किंवा जास्तही करू शकता. आणि मी इथे पाच ते दहा बदाम घेतलेले आहेत आणि एक चमचा बेकिंग पावडर घातलेला आहे आणि त्याचबरोबर चार ते पाच मी इथे इलायची घेतलेली आहे. तर बेकिंग पावडर घातल्यामुळे आपली बालुशाही ही खूप छान फुगायला मदत होते. आता सर्वात अगोदर मी अशा मोठ्या भांड्याचा उपयोग केलेला आहे. यामध्ये आपण पीठ घालणार आहोत. तर सर्वात अगोदर मी इथे अशा गाळणीचा उपयोग केलेला आहे आणि त्या गाळण्यांमध्ये आपण सर्व मैद्याचे पीठ हे हळूवार पद्धतीने चाळून घेणार आहोत. आणि हो, यामध्ये पिठाचा वापर हा फ्रेशच करायचा आहे, जास्त दिवसाचा मैदा हा यूज करायचा नाहीये. आणि व्यवस्थित आपण चाळणीने ही सर्व मैदा चाळून घेणार आहोत आणि त्यामध्ये निघालेले सर्व बारीक कण हे काढून घेऊयात. तर अशा पद्धतीने मी दोन वाटी मैदा व्यवस्थित असा चाळून घेतलेला आहे आणि थोडेसे मीठही यामध्ये मी घालून घेतलेले आहे. मीठ घातल्यामुळे गोड पदार्थाला छान अशी चव येते. त्याचबरोबर एक चमचा मी इथे बेकिंग पावडर घातलेला आहे. बेकिंग पावडर हे आपण केकमध्ये वापरतो तेच यामध्ये घालायचे आहे, सोडा किंवा इनो घालायचा नाहीये. आता लगेचच आपण हाताच्या साहाय्याने सर्व कोरे पीठ हे एकजीव करून घेऊयात. तर त्यामध्ये बेकिंग पावडर आणि मीठ घातले आहे ते सर्व एकजीव आपण यामध्ये करून घेणार आहोत. तर दोन ते तीन मिनिटापर्यंत मी हे एकजीव करून घेतलेले आहे. आता लगेचच आपण त्यामध्ये साजूक तूप घालून घेणार आहोत. तर मी इथे तीन ते चार चमचे साजूक तूप घालून घेतलेले आहे आणि पूर्ण अर्धी वाटी ही मी यामध्ये घालून घेतलेली आहे. आणि छान आणि क्रिस्पी होण्यासाठी आपण यामध्ये साजूक तुपाचा उपयोग करणार आहोत. आता साजूक तूप घातले की लगेचच हाताच्या साहाय्याने हळूवार पद्धतीने आपण सर्व साजूक तूप हे व्यवस्थित पिठाला लावून घेणार आहोत. आणि तुम्ही पाहू शकता दोन ते तीन मिनिटापर्यंत मी हळूवार पद्धतीने सर्व पिठाला हे साजूक तूप लावून घेतलेले आहे आणि हाताच्या साहाय्याने असे प्रेस केले की त्याचा छान असा गोळा तयार होतो, छान बाइंडिंगही होते. तर अशा पद्धतीने आपण हे पीठ तयार करणार आहोत. तर व्यवस्थित सर्व एकजीव झाले की लगेचच आपण त्यामध्ये थोडे थोडे पाणी घालून हाताच्या साहाय्याने एकजीव करून घेऊयात. आणि हे पीठ आपल्याला खूप जोर लावून मळायचे नाहीये, फक्त सर्व पीठ हे एकत्रित करून आपण त्याचा गोळा तयार करणार आहोत. तर ही प्रोसेस आपण हळूवार पद्धतीने करणार आहोत. हे पीठ भिजण्यासाठी आपल्याला जास्त पाण्याचा उपयोग होत नाही, कारण की आपण यामध्ये साजूक तूप घातलेले आहे, त्यामुळे पाणी हे थोडे थोडेच आपण यामध्ये यूज करणार आहोत. तर खूप छान आणि व्यवस्थित मी हे पीठ एकत्रित करून घेतलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी हे पीठ एकत्रित करून घेतलेले आहे आणि थोडेसेही प्लेन मी करून घेतलेले नाहीये, क्रॅक पडतील असे हे पीठ मी व्यवस्थित असे भिजवून घेतलेले आहे. आणि आता त्यावर झाकण ठेवून आपण पंधरा ते वीस मिनिटापर्यंत छान अशी पिठाला रेस्ट देणार आहोत. तोपर्यंत आपण बालुशाहीला लागणारा पाक आपण तयार करून घेणार आहोत. तर सर्वात अगोदर मी इथे गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपण दोन वाटी साखर घालून घेणार आहोत आणि त्याच वाट्याच्या मापाने मी दोन वाटी हे पाणी यामध्ये घालून घेतलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता साखर घातली की मी लगेचच दोन वाटी पाणी यामध्ये घातलेले आहे. जास्त पाण्याचा उपयोगही करायचा नाहीये. दोन वाटी साखर असली तर दोन वाटीच यामध्ये पाणी घालायचे आहे. आता चमच्याच्या साहाय्याने आपण व्यवस्थित असे ढवळून घेणार आहोत. तर एक वाटी मी सुरुवातीला घातली होती आणि एक वाटी ही नंतर घालून छान चमच्याच्या साहाय्याने सर्व साखर वितळे तोपर्यंत आपण एकजीव करून घेणार आहोत. तर ही प्रोसेस करताना आपल्याला मीडियम गॅसवर करायची आहे, म्हणजे साखर ही आपली व्यवस्थित अशी पिघळली जाते आणि चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित ढवळून आपण ही साखर पिघळवून घेणार आहोत. तर हे प्रोसेस करायला आपल्याला चार ते पाच मिनिटं लागतात. तर चार ते पाच मिनिटं झालेली आहेत. आता लगेचच आपण यामध्ये कुटून घेतलेली इलायची घालून घेणार आहोत आणि त्यामध्ये दोन ते तीन चिमूटभर फूड कलर घालून घेत आहे. तर फूड कलर घातल्यामुळे आपली बालुशाही ही खूप छान आणि मस्त कलरफुल होते. आता आपण चमच्याच्या साहाय्याने सर्व एकजीव करून घेणार आहोत. तर दोन ते तीन मिनिटापर्यंत हा छान असा पाक आपला तयार होतो. तर तुम्ही पाहू शकता. तर हे चेक करण्यासाठी तुम्ही पाहू शकता चमचा मी अशा पद्धतीने पकडलेला आहे. तर हळूवार पद्धतीने आपण हे ड्रॉप पाकचे पडत आहेत. तर सर्वात लास्टचा ड्रॉप हा हळूवार पद्धतीने हा पाकात पडत आहे, म्हणजे आपला पाक तयार झालेला आहे. आणि जर तुम्हाला असे जमत नसेल तर मी तुम्हाला हाताच्या साहाय्याने ही दाखवत आहे. तर सहज एक तार आपला तयार होईल अशा पद्धतीने आपण हा पाक तयार करून घेणार आहोत. तर दोन ते तीन मिनिटापर्यंत सतत ढवळून मी हा छान आणि मस्त असा व्यवस्थित पाक बालुशाहीसाठी तयार करून घेतलेला आहे. गॅस बंद करून आता लगेचच मी यामध्ये निंबूचे चार ते पाच ड्रॉप घालून घेत आहे. असं केल्यामुळे आपला पाक हा व्यवस्थितपणे तयार होतो आणि काही वेळेस आपण पाक तयार करतो तेव्हा ही साखर पटकन अशी घट्ट होत जाते, तर ती यामुळे होत नाही. तर ही ट्रिक्स तुम्ही नक्की फॉलो करा. पाकही आपला खूप छान आणि मस्त तयार झालेला आहे. आता आपण बालुशाही तळण्यासाठी दुसऱ्या गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये तेल घालून घेणार आहोत आणि तेल आपण हे छान मंद आचेवर तापवून घेऊयात. आता पीठ हे आपले दहा ते पंधरा मिनिटापर्यंत छान असे सेट झालेले आहेत. आता आपण त्यामधून थोडा थोडा निंबूच्या आकाराचे गोळे तोडून घेणार आहोत आणि हाताच्या साहाय्याने व्यवस्थित असा एकजीव करून घेऊयात. आणि हाताने व्यवस्थित केले की लगेचच आपण मधोमध त्याच्या अशा बोटाच्या साहाय्याने होल करून घेणार आहोत. ज्या पद्धतीने आपण मेंदूवडा तयार करतो त्याच पद्धतीने हे बालुशाही ही तयार करायची आहे. तर यामध्ये अशा पद्धतीने होल केल्यामुळे आपली बालुशाही तेलामध्ये व्यवस्थितपणे फ्राय होते आणि ती कुठेही कच्ची राहत नाही आणि छान अशी क्रिस्पी ही तयार होते. बालुशाही ही आपण अशा पद्धतीने छोट्या छोट्याच आकाराच्या तयार करायच्या आहे, कारण आपण या पिठामध्ये बेकिंग पावडरचा उपयोग केला आहे, तर त्यामुळे हे बालुशाही तळण्यानंतर फुगली जाते. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी सर्व बालुशाही ही तयार करून घेतलेली आहे आणि त्याच्या साईडला खूप छान अशा क्रॅक्सही पडलेले आहेत. तयार झालेल्या बालुशाया आता आपण तेलात फ्राय करून घेऊयात. आता हळूवार पद्धतीने आपण एक एक बालुशाही ही तेलात सोडून घेणार आहोत आणि तुम्ही पाहू शकता तेल हे अशा पद्धतीने तापवायचे आहे. बालुशाही ही हळूवार पद्धतीने तेलात फ्राय होईल. तर तेलचे टेम्परेचर हे खूपच कमी मी ठेवलेले आहे आणि खूपच कमी गरम तेलामध्ये या बालुशाह्या आपण तळणार आहोत. तेलाचे टेम्परेचर कमी असल्यामुळे या बालुशाह्या आतमधून अजिबात कच्च्या राहत नाहीत आणि खूपच छान आणि क्रिस्पी अशा तेलात फ्राय होतात. तर जर तुम्ही गॅसची फ्लेम ही फास्ट ठेवली तर या बालुशाह्या वरच्या साईडून लाल होतील पण आतल्या साईडून कच्च्या राहतील, म्हणून गॅसची फ्लेम ही कमीच ठेवायची आहे. लगेचच आपण चमच्याच्या साहाय्याने या थोड्याशा फिरवून घेणार आहोत, पण त्याला चमचा लावायचा नाहीये कारण त्या तुटू शकतात. खूप सॉफ्ट अशा या बालुशाह्या तयार होतात. आता दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत. तर तुम्ही पाहू शकता मी अशा छोट्या चमचीचा उपयोग केलेला आहे. जर तुम्ही मोठ्या चमच्याने या बालुशाह्या परतवणार तर त्या तुटू शकता. तर अशा छोट्या चमच्याच्या साहाय्याने मी बालुशाह्या या दुसरी साईडही परतवून घेत आहेत आणि सर्व बालुशाह्या या परतवून आपण चार ते पाच मिनिटापर्यंत आपण तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. तर ह्या बालुशाह्या फ्राय व्हायला दोघं साईडून चार ते पाच मिनिटं लागतात. तर चार ते पाच मिनिटापर्यंत छान फ्राय करून घेणार आहोत आणि जास्त मेहनत ही आपल्याला बालुशाही फ्राय करण्यासाठीच लागतो. तर मंद आचेवर ही प्रोसेस आपण करणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता दोघं साईडहून खूप छान आणि मस्त क्रिस्पी अशी तयार झालेली आहे आणि क्रिस्पी झाल्यानंतरच आपण चमच्याचा उपयोग करणार आहोत. तर चमच्याच्या साहाय्याने मी सर्व बालुशाह्या या परत अशा दोघं साईडून छान फ्राय करून घेतलेल्या आहेत. आता मी तुम्हाला एक बालुशाही ही दाखवतही आहे. तुम्ही पाहू शकता खूप छान आणि मस्त रंग याचा आलेला आहे आणि क्रिस्पी अशी ही बालुशाही तयार होते. आता चमच्याच्या साहाय्याने आपण सर्व तेल गाळून या सर्व बालुशाह्या एका मोठ्या डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी सर्व बालुशाह्या या एका डिशमध्ये काढूनही घेतलेल्या आहेत. बघूनच तुम्हाला कळलं असेल की ही बालुशाही खूप छान क्रिस्पी आणि अप्रतिम अशी तेलात फ्राय झालेली आहे. आता आपण त्याच पद्धतीने दुसऱ्याही बालुशाह्या तेलात घालून घेणार आहोत. तर आपण ज्या पद्धतीने सुरुवातीला बालुशाह्या फ्राय केल्या होत्या त्याच पद्धतीने आपण हळूवार पद्धतीने या बालुशाह्या तेलात घालून घेत आहोत. आणि तुम्ही पाहू शकता खूप हळूवार पद्धतीने बालुशाहीला बबल्स येत आहेत. तर मी सर्व बालुशाह्या या तेलामध्ये घालून घेतलेल्या आहे. आणि जर तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये बालुशाही तळता येत नसेल तर तुम्ही चार चार किंवा पाच पाच घालूनही तेलामध्ये फ्राय करू शकता. तर मी सर्व बालुशाह्या या आता एकदमच तेलात घालून घेतलेल्या आहेत. आता आपण या बालुशाह्या दोन ते तीन मिनिटापर्यंत एक साईड छान अशी लालसर झाल्यानंतरच आपण चमच्याच्या साहाय्याने परतवून घेणार आहोत. तर दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत. तर मी दुसरी साईडही चमच्याच्या साहाय्याने परतवून घेत आहे. तर तुम्ही पाहू शकता खूप छान आणि मस्त रंग एका साईडला आलेला आहे. आता दुसरीही साईड आपण व्यवस्थित अशी तेलात परतवून घेणार आहोत आणि ही प्रोसेस करायला आपल्याला सहज चार ते पाच मिनिटं लागतात आणि दोघं साईडून छान अशी गोल्डन रंग येईपर्यंत ही बालुशाही आपण तेलात फ्राय करून घेणार आहोत. तर ह्या बालुशाह्या तेलामध्ये फ्राय होत आहेत तोपर्यंत आपण सुरुवातीला जे बालुशाही फ्राय करून घेतलेली आहे ते पूर्णतः आपण थंड करून घेणार आहोत आणि थंड झालेल्या बालुशाही हे आपण पाकामध्ये घालून घेणार आहोत. तर जास्त गरम बालुशाही या पाकामध्ये घालायची नाहीये आणि पाक हे आपल्या साधा नॉर्मल असं कोमट पाकामध्ये या बालुशाह्या आपण घालून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी फ्राय करून घेतलेल्या बालुशाह्या यामध्ये घालून घेतलेल्या आहेत आणि चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असे पाकामध्ये बुडवून घेणार आहोत आणि दोघं साईडून व्यवस्थित असे बुडवून त्यावर थोडे थोडे पाक घालून घेणार आहोत. या बालुशाह्या आपण पाच ते दहा मिनिटापर्यंत पाकामध्ये व्यवस्थित असे भिजवून घेणार आहोत, म्हणजे छान असे ज्युसी होईपर्यंत हे पाकात आपण ठेवणार आहोत. आता तोपर्यंत आपण हे दुसरे बालुशाही फ्राय करून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता दुसरी ही बालुशाही आपली छान आणि मस्त अशी तेलामध्ये लालसर रंग आलेला आहे आणि दोघं साईडून व्यवस्थित अशी परतवून मी ही एका डिशमध्ये काढूनही घेत आहे. तर चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित सर्व बालुशाहीचे तेल काढून घेणार आहोत आणि खूपच क्रिस्पी आणि कुरकुरीत ह्या बालुशाह्या आपल्या तयार झालेल्या आहेत. पाकात घालून घेतलेल्या बालुशाहींना पाच ते दहा मिनिटं झालेली आहेत आणि खूपच छान आणि ज्युसी असे आपल्या बालुशाह्या तयार झालेल्या आहेत. आता आपण चमच्याच्या साहाय्याने दोघं साईडही परतवून घेऊयात आणि हळूवार पद्धतीने आता या बालुशाह्या आपण एका डिशमध्ये पाक गाळून काढून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता खूप जबरदस्त ही बालुशाही आपली तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने मी एक बालुशाही काढून घेतलेली आहे आणि त्याच पद्धतीने आपण दुसरीही बालुशाही काढून घेणार आहोत. तर जबरदस्त ज्युसी आणि टेस्टी अशी आपली बालुशाही तयार झालेली आहे. आता त्याच पद्धतीने आपण उरलेल्या सर्व बालुशाह्या ह्या आपण पाकामध्ये घालून घेणार आहोत. तर सर्व बालुशाह्या मी हळूवार पद्धतीने पाकात घालून घेतलेल्या आहेत आणि ह्या बालुशाह्याही थोड्याशा थंड झाल्यानंतरच पाकामध्ये सोडायच्या आहेत. जर तुम्ही या बालुशाह्या गरम गरम पाकात घातल्या तर ह्या सर्व गळून जातील आणि त्याचा गोळा तयार होईल, म्हणून सर्व थंड करूनच या बालुशाह्या या पाकामध्ये घालायच्या आहे. बालुशाही घालताना हा पाक आपण कोमट गरम असा असला पाहिजे, म्हणजे हे बालुशाही छान असे पाक ॲब्झॉर्ब करता आणि खूपच छान आणि ज्युसी मस्त अशी आपली बालुशाही तयार होते. तर चमच्याच्या साहाय्याने मी सर्व बालुशाह्या परतवून घेतलेल्या आहेत आणि सर्व व्यवस्थित अशा पाकामध्ये बुडवून घेतलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता खूपच जबरदस्त आणि छान अशा आपले बालुशाही तयार होतात. तर तयार झालेल्या बालुशाह्या मी तुम्हाला एका डिशमध्ये सर्वही करून दाखवत आहे. तर खूपच छान आणि मस्त असे पाकातून आपल्या बालुशाह्या मी काढून घेतलेल्या आहेत. आणि आता बालुशाही सजावटीसाठी मी इथे बदामाचा उपयोग केलेला आहे. तर मी बदाम हे लांबसर असे काप करून त्यावर सजावट अशी करून घेत आहे. आणि जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही यावर पिस्ताही यूज करू शकता. आणि त्याचबरोबर सिल्वर जो आपण मिठाईच्या दुकानात कागद भेटतो तो पूर्णतः इटेबल असतो, तोही यावर सजावटीसाठी उपयोग करू शकता. तर अशा पद्धतीने मी ही बालुशाही तयार करून घेतलेली आहे. उरलेल्या सर्व बालुशाह्या मी ह्या अशा पद्धतीने एकावर एक ठेवून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता खूपच जबरदस्त आणि अप्रतिम अशी ही मिठाई तयार झालेली आहे. तर मी तुम्हाला एक बालुशाही ही तोडूनही दाखवत आहे. तर तुम्ही पाहू शकता, वाव, खूपच जबरदस्त बालुशाहीला आतपर्यंत पाक गेलेला आहे. खूपच ज्युसी आणि परफेक्ट अशी आपली बालुशाही तयार झालेली आहे. बघताच तोंडाला पाणी येईल अशी ही रेसिपी तयार होते. तयार आहे आपली खूपच ज्युसी, क्रिस्पी आणि अप्रतिम चवीला अशी बालुशाहीची रेसिपी. ही मिठाई तुम्ही दिवाळीमध्ये जास्त प्रमाणात तयार करून डब्यामध्ये स्टोअर करू शकता आणि जेव्हा मनात आलं तेव्हा तुम्ही ही मिठाई एन्जॉय करू शकता. तर मग कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? ज्या ज्या ट्रिक्स मी यामध्ये सांगितल्या आहेत त्या तुम्ही फॉलो करा आणि अशा पद्धतीने तुम्ही ही रेसिपी तयार करा. एकदा जरीही तुम्ही ही रेसिपी तयार केली तर अजिबात ही रेसिपी चुकणार नाही. अशा योग्य पद्धतीने आणि मापाने मी ही रेसिपी तुम्हाला सांगितलेली आहे. तर मग अशा पद्धतीने तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणी आणि परिवारांसोबत शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.